तुळजापूर तालुक्यातील इटकळनजीक असलेल्या टेलरनगर काटगाव शिवारातील उंच टेकडीवरील निसर्गरम्य परिसरात शेकडो वर्षांपूर्वीचे पुरातन महादेव मंदिर असून श्रावण मास निमित्त हर हर महादेव बम बम बोलेच्या जयघोषामध्ये चौथ्या सोमवारी महादेवाच्या दर्शनासाठी शिवभक्तांनी प्रचंड गर्दी केली होती. तर येथील मंदिर कमिटी आणि शिवभक्तांच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यास शिवभक्तांचा दांडगा प्रतिसाद मिळालाय. दिवसभर रिमझिम पाऊस सुरूच होता. अशा पावसामध्ये देखील दर्शनासाठी शिवभक्तांनी प्रचंड गर्दी केली होती. येथील महादेव मंदिराचे गुरुवर्य नागनाथ महाराज, शेतकरी संघटनेचे युवा नेते तथा मंदिर कमिटीचे शिवभक्त सूरज बचाटे, सतीश बनसोडे, विलास रामचंद्र चव्हाण, गणेश स्वामी, तुकाराम बनसोडे, कुमार घोडके, तुकाराम ढाले, गणू खोबरे, दिनेश चेंडके, कुमार महाराज यासह परिसरातील शिवभक्तांनी पुढाकार घेऊन महादेव मंदिरात महाअभिषेक, शिवभक्तांसाठी महाप्रसाद, काल्याचं कीर्तन यासह विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. मंदिर समोरील पत्र्याच्या सभामंडपामध्ये कुमार सागर स्वामी महाराज लोहारेकर यांची कीर्तन सेवा पार पडली. कीर्तन कार्यक्रम पाहण्यासाठी परिसरातील शिवभक्तांनी मोठी गर्दी केली होती. त्यामध्ये महिला वर्गांची संख्या मोठी होती. हर हर महादेव बम बम भोलेच्या जयघोषामध्ये महादेवाच्या दर्शनासाठी धाराशिव जिल्हासह इतर जिल्ह्यातून भाविक दाखल झाले होते. महादेव मंदिरातील आयोजित कार्यक्रमाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सतीश राठोड यांनी. पाहुयात.
बऱ्याच ठिकाणी लेट करंट असते, इथं फास्ट करंट आहे. ही ताकद जर कोणाची आहे तर महादेवाची आहे. हे आमचे संयोजन समितीने इथं जी ऊर्जा निर्माण केली आहे ना, त्याची ही ताकद आहे. फास्ट करंट आहे. आनंद वाटला. डोंगर दऱ्यामध्ये सुद्धा फास्ट करंट येते म्हणल्यानंतर आहे की नाही? वा, इथं बऱ्याच कीर्तनामध्ये आम्हाला जागवावं लागतं, वाजवा म्हणावं लागतं, पण इथं न मानता वाजवतायत, आपलं खूप मोठं भाग्य आहे. राजाने विचारलं कोणाला? कोणाला विचारलं? गायन महाराजाला का? नाही नाही, आंधळ्याला विचारलं. आंधळोबा, इथं डोळे असणाऱ्याला खरा हिरा ओळखता आला नाही, तुम्ही आंधळे असून कसं काय हिरा ओळखला? उत्तर हवंय. आंधळ्यानं दिलेलं उत्तर आपल्या जीवनामध्ये प्रकाश करणार आहे. लक्षपूर्वक ऐका. आंधळा म्हणू लागला, राजे खरा हिरा ओळखायला, खरं ज्ञान ओळखायला डोळ्याची गरज नाही, तर दिव्य ज्ञानाची गरज आहे. पहा, तुम्ही तर दोन हिरे ठेवलेले, एक नकली आहे, एक असली आहे. पहा राजे, ऊन कडक तापलेला आहे. खरा हिरा कधीच उन्हात तापत नसतो, तो नेहमी थंडगार असतो. पहा, मी जो हिरा उचललाय ना तो थंडगार आहे आणि त्याच्या बाजूला ठेवलेला हिरा मात्र चर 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 बाजू लागलेला आहे, म्हणून तो खोटा आहे आणि हाच खरा हिरा आहे. पुन्हा एकदा तिथं टाळ्याचा कडकडाट झाला आणि एक लाख एक हजार रुपयाचं बक्षीस आंधळ्याला देण्यात आलं. हे कशाच्या बळावर होते माय? कशाच्या बळावर? संसारातल्या भांडणाच्या बळावर नाही, संसारातल्या गप्पाच्या बळावर नाही, या परमार्थामध्ये आल्यानंतर, या परमार्थाचं ज्ञान आपल्या जीवनामध्ये घेतल्यानंतर, गुरुचा ज्ञान रूपी प्रसाद आपल्या जीवनामध्ये प्राप्त झाल्यानंतर अशा दिव्य ज्ञानाची प्राप्ती होते. डोळे नसले म्हणून काय झालं, अंतःकरणामध्ये भगवान शिवाला आपल्याला साठवता येतं. पाय नसले म्हणून काय झालं, जिथं आहे तिथं आपल्याला पदयात्रा करता येते. हात नसले म्हणून काय झालं, अंतःकरणातून टाळी वाजवता येते. तशा प्रकारची दिव्यता आपल्या जीवनामध्ये प्राप्त व्हावी लागते आणि त्यासाठी गुरुचा ज्ञानरूपी प्रसाद आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त करून घ्यायचं. बायकोच्या सुखासाठी माहेरी जावं लागतं, त्याला संसार म्हणतात. झाले ना तुमचं? वा, बरं आहे. सुरेश दादा, झाले ना तुमचं? बरं आहे ना? बायकोच्या सुखासाठी माहेरी जावं लागतं, त्याला संसार म्हणतात. आणि आपल्या या काटगाव परिसरामध्ये, या शिवानुभव मंडपामध्ये, या मंदिरामध्ये कीर्तनाचं आयोजन झालं हे कळाल्याबरोबर हातातलं सगळं काम टाकून इथं येणं याला परमार्थ म्हणतात. हे परमार्थाचं लक्षण आहे. हे परमार्थाचं लक्षण आहे. संसार वेगळा आहे, परमार्थ वेगळा आहे. संतांनीही संसार केलाय. जगद्गुरु तुकाराम महाराजांचा जर संसार आपण आपल्या जीवनामध्ये पाहिला तर त्यांच्या जीवनामध्ये किती हाल होते हो, किती हाल होते. पण संसाराचा पाया पक्का केला आणि जगद्गुरु तुकाराम महाराज फक्त संसारात कशाला होते? दिसायला होते. संतांनीही संसार केला, या टाळकऱ्यांनीही संसार केला. पण आपल्या संसारामध्ये आणि संतांच्या संसारामध्ये फरक काय? संतांच्या संसारामध्ये त्याग होता, आपल्या संसारामध्ये वैताग आहे. म्हणून आपल्याला या दिव्य ज्ञानाची प्राप्ती होत नाही. संत संसारात फक्त दिसायला होते आप्पा, आणि असायला सारखं पांडुरंग विठ्ठला विठ्ठला विठ्ठला, आहे की नाही? कुठं होते संत? फक्त दिसायला संसारात होते, मन असायला कुठं होतं? परमार्थात. माणसं फक्त दिसायला परमार्थात आणि असायला संसारात. आता इथं आल्यानंतर सुद्धा बऱ्याच त्या प्रकारे करायची. आणि हा शिवलिंग इथंच का आला याचं महात्म्य आपल्याला त्या शिव महापुराण कथेच्या माध्यमातून प्राप्त करून द्यायचंय. म्हणून सूरज दादा, आपले सतीश महाराज, सर्व शिवभक्ती मंडळी या ठिकाणी पुढाकार घेतील. आपण सर्वांनी एक रुपयापासून हजार रुपयापर्यंत सहकार्य करून तन मन धन काया वाचा मनाने या ठिकाणी सेवा देऊन या पवित्र प्रांगणामध्ये आपले हरिहर भजनी मंडळ, शिवभजनी मंडळ सर्वांनी एकत्रित येऊन इथं कीर्तनाचा कार्यक्रम, चार हरिकीर्तन ठेवा, चार शिवकीर्तन ठेवा आणि सप्ताहाला नावच द्या, अखंड हरिनाम व शिवनाम सप्ताह. वाजवा टाळ्या.
कारण हे शिखर शिंगणापूर आहे, हे बारा ज्योतिर्लिंग अवतार आहे. इथं पवित्र नाम यज्ञ सोहळा होणं गरजेचं आहे. कारण आपल्या देवाचं महात्म्य आपणच जागृत करणे हे आपलं आद्य कर्तव्य आहे. म्हणून अखंड हरिनाम आणि शिवनाम हा रिमिक्स सप्ताह या ठिकाणी होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न कराल आणि तिथूनच आपल्याला या खऱ्या ज्ञानाची प्राप्ती होणार आहे. आणि ज्या वेळेस आपण या गुरुचा ज्ञानरूपी प्रसाद घेऊ त्यावेळेस होतं काय? प्रसाद घेता श्री स्वामीचा नाश होय षडरिपूचा. या गुरुचा ज्ञानरूपी आपल्या प्रसादा जीवनामध्ये प्राप्त झाल्यावर काम, क्रोध, लोभ, मोह, दंभ, अहंकार या षडविकाराचा नाश होतो. आपल्या अंतःकरणामध्ये सहा विकार बसलेले आहेत जे आपल्याला सुख लागू देत नाही. या गुरुचा ज्ञानरूपी प्रसाद आपल्या अंतःकरणाला लागू देत नाही. म्हणून या षडविकारावर विजय प्राप्तीसाठी आपल्या जीवनामध्ये ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा आहे. ज्ञान हे वाघिणीचं दूध आहे आणि ते ज्ञान आपण आपल्या जीवनामध्ये घेणं गरजेचं आहे. हा प्रसाद घेत असताना मी तूपणा हा न उरे रे सुख अक्षयी घे रे. हा ज्ञानरूपी प्रसाद घेत असताना मी मोठा, तू मोठा, हा वेगळा, तो वेगळा, हा संप्रदाय वेगळा, तो संप्रदाय वेगळा, याच्यात भेद नकोय. हरिहरा नाही भेद नका करू. मला जरा सांगा, तुम्ही हरिभक्ती करता?